आजेगाव परिसरात ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान. महसूल व कृषी विभागाच्या वतीने पंचनामे करण्यास सुरुवात. सेनगाव तालुक्यातील आजेगाव परिसरामध्ये सद्यस्थितीत अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून त्यामुळे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून महसूल व कृषी विभागाच्या वतीने पंचनामे करण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी महसूलचे तलाठी फुलसावंगे, कृषी सहाय्यक खिल्लारी गावचे सरपंच तसेच पोलीस पाटील यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. आजेगाव परिसरात ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे करण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.